अनमोल विचार जे तुम्हाला समाधान देतील, आनंद देतील. समजूतदारपणा असला की नात्याला वाळवी लागत नाही. आयुष्याचा प्रवास करताना बिनधास्त राहायचं, कारण आपल्याला माहीत आहे आपण किती धुमाकूळ घालू शकतो ते. स्वतःची दुःख आणि दुसऱ्याचा आनंद या दोन्ही गोष्टींचं मोजमाप करणं थांबवलं की मग जीवन जगणं हे अगदी सोपं होत जातं. जीवनात जर कोणी योग्य मार्ग दाखवणारा मित्र असेल तर तो आहे अनुभव. जोपर्यंत तुम्ही घाबरत राहाल तोपर्यंत तुमचे निर्णय हे लोक घेत राहतील. शांततापूर्ण आयुष्याचे दोन नियम आहेत. अपयशाचे दुःख हे हृदयापर्यंत पोहोचू द्यायचं नाही आणि यशाचा अहंकार मेंदूपर्यंत जाऊ द्यायचा नाही. जीवनात या पाच गोष्टी कधीच तोडू नका. विश्वास, वचनात प्रेम आणि मैत्री, कारण तुटल्यावर आवाज होत नाही पण वेदना खूप होतात. सुरुवातीला एखादी व्यक्ती पाहावीशी वाटणं आणि नंतर तीच व्यक्ती हवीशी वाटणं हा फरक म्हणजे प्रेम असतं. काळासोबत दुःख कमी होत नसतं, त्याची फक्त सवय होत असते, ते खोलवर मुरत असतं. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे धाडस नक्कीच देऊ शकते. तसेच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्की देऊ शकतो. तुमची नेहमी माफ करण्याची सवय ही समोरच्याला आणखीनच मोठ्या चुका करण्याचं बळ देते. काही गोष्टी या आपल्यापासून दूर गेलेल्या बऱ्या असतात, तेव्हा त्रास कमी होतो. एकटं राहण्याची सवय झालेल्या व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीची सावलीसुद्धा नकोशी वाटते. संध्याकाळ ही सगळीकडे सारखीच असली तरी विरहाचा काळ मात्र वेगवेगळा असतो. जवळच्या व्यक्तीने खोटेपणा केला की माणूस परक्यामध्ये खरेपणा शोधायला लागतो. प्रत्येक व्यक्ती स्वतःच्या आयुष्यातील नायक असतो. खूप देवपूजा केल्याने पाप धुवून जात नसतात. केलेल्या प्रत्येक वाईट कर्माचं फळ एक ना एक दिवस हे भोगावंच लागतं. मनात असणारे सगळेच नशिबात नसतं, त्यामुळे जे आहे त्यामध्ये सुख शोधून समाधानी आयुष्य जगायला शिका. काही गोष्टी या अशा सहजासहजी मिळत गेल्या की त्यांची तितकी किंमत नसते, पण ज्या गोष्टींसाठी कष्ट लागतात, वाट बघावी लागते, धीर धरावा लागतो, ॲडजस्टमेंट कराव्या लागतात, त्या गोष्टी मिळाल्यानंतरचा आनंद हा अमूल्य असतो. आयुष्यात संपत्ती ही कमी मिळाली तरी चालेल, पण प्रेमाची माणसं अशी मिळाली की कोणाला त्यांची किंमत करता येणार नाही.
वाटतं कधी कोणी आपलंही असावं, उभ्या आयुष्यात साथ देणारे. आपल्यालाही कोणी भेटावं, दोन पावले सुखात दोन पावले दुःखात टाकणारे. आपल्यालाही कोणीतरी भेटावं. नाती फक्त नावापुरती नसावी, त्यात आपलेपणाचा ओलावा आणि मायेची जाणीव असावी. नवरा बायकोचं नातं हे असं असायला हवं की दोघांमध्ये भांडण झालं तरी तिसऱ्याला माहीत पडायला नको. उंबरठा ओलांडून येणाऱ्या स्त्रीचं कर्तव्य आहे आपलं पावित्र्य कायम जपावं आणि घरच्या मंडळींनी ते जपण्यासाठी तिच्यासोबत मनमिळाऊपणे वागावं. अनुभवामुळे माणसे कळतात आणि माणसांमुळे अनुभव येतात. रडल्याने कोणी आपलं होत नाही आणि जो खरा प्रेम करतो तो कधीच रडू देत नाही. प्रत्येक सक्सेसफुल स्त्रीच्या पाठीमागे एक तरी दुःखद घटना असतेच. आयुष्यात कधी बुद्धी जिंकते, हृदय हरतं, पण बुद्धी जिंकूनही हरलेली असते आणि हृदय हरवून देखील जिंकलेलं असतं. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते आणि जास्त वापरली तर ती झिजते. काही झालं तरी शेवट हा ठरलेलाच असतो. मग कोणाच्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झीज होणं हेही उत्तमच. एखाद्याला आपली किंमत कळाली नाही म्हणून नाराज नाही व्हायचं, कारण भंगार व्यापाऱ्याला हिऱ्याची पारख नसते. खूप अवघड असतं ते दुःख पचवणं जे आपल्याला जवळच्या व्यक्तीने दिलेलं असतं. हार मानू नका. यश मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहणं. मनाविरुद्ध घडणाऱ्या गोष्टी पचवायला आणि पाहायला खूप मोठं मन लागतं. वर्तमानातूनच सुख वेचण्याचा प्रयत्न करा. भविष्य फार धूर्त आहे, ते फक्त आश्वासनं देतं, खात्री नाही. गुलमोहर फुलताना आईच्या कुशीतून पाहावं, गुलमोहरासारखं फुलत आईच्या कुशीत जगावं, तसेच तुमच्या सर्वांचे जीवन सुंदर असावं. सत्य सांगण्यासाठी कुणाच्याही शक्तीची गरज नसते. नदीला वाहण्यासाठी कुठल्याही रस्त्याची गरज नसते. जे आपल्या हिमतीच्या जोरावर जीवन जगतात त्यांना देहाकडे पोहोचण्यासाठी कुठल्याही रथाची गरज नसते. पुढे जाणारा माणूस कधीच कोणाला मागे खेचत नाही आणि मागे खेचणारा माणूस कधीच पुढे जात नाही. सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा भ्रम आहे. मन प्रसन्न करा, सगळी दुःख दूर होतील. जेव्हा माणसाची योग्यता आणि हेतूचा प्रामाणिकपणा सिद्ध होतो तेव्हा त्याचे शत्रू देखील त्याचा सन्मान करू लागतात. तुम्ही कितीही चांगले राहा, कितीही चांगले काम करा, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार. कारण दृष्टीचं ऑपरेशन होऊ शकतं, दृष्टिकोनाचं नाही.
आपली काळजी करणाऱ्या माणसाला गमावू नका. एखाद्या दिवशी जागे व्हाल तेव्हा कळेल की तारे मोजण्याच्या नादात चंद्रच गमावून बसला आहात. संघर्ष हे प्रगतीचं आमंत्रण आहे. जो स्वीकारतो तोच पुढे चालतो. इतरांपेक्षा वेगळं बनायचं असेल तर चेहऱ्याने नाही तर विचाराने संस्कारी बना, कारण माणसाचा चेहरा कधी ना कधी प्रत्येकाची साथ सोडतो, मात्र माणसाचे विचार आणि संस्कार शेवटपर्यंत साथ सोडत नसतात. आपण सगळे माणसं आहोत, आधी माणूस बनून माणुसकी जपूया. लोक खोटं बोलून सर्व माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सर्वांपासून दूर राहतो. धोका कधी मरत नसतो. आज तुम्ही देणार, उद्या तुम्हाला पण भेटणार. अहंकाराच्या बंगल्यात कधी जायचं नाही आणि माणुसकीच्या झोपडीत जायला कधी लाजायचं नाही. शत्रूनं केलेलं कौतुक हीच आपली सर्वात उत्तम कीर्ती असते. ज्यांनी आयुष्यात काही साध्य केलं नाही त्यांना तुम्ही काय करायला हवं ते तुम्हाला बिलकुल सांगू देऊ नका. आपल्या आयुष्याचे नियंत्रण तुम्ही स्वतःच्या हातात ठेवा, नाहीतर ते नियंत्रण दुसरे कुणाच्या तरी हातात जाईल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, नेहमी दुसरे कोणीतरी तुमचा बचाव करायला आणि तुमच्या समस्या सोडवायला येणार नाही. तुमचा बचाव तुम्हालाच करायचा आहे, तुमच्या समस्या तुम्हाला सोडवायच्या आहेत आणि तुमचा रस्ता तुम्हाला स्वतःला चालायचा आहे. दुसऱ्याला मदत करताना जर आपल्या मनात आनंद किंवा समाधान वाटत असेल तर ती खरी सेवा असते, बाकी सर्व दिखावा असतो. संकटकाळी ज्यांचे दरवाजे आपल्याकरिता खुले असतात तेच आपले खरे नातेवाईक असतात. आपली वाटणारी सगळीच माणसे आपली नसतात, कारण वाटणं आणि असणं यात खूप फरक असतो. आयुष्याची पहिली आंघोळ आणि शेवटची आंघोळ मनुष्य स्वतःच्या हाताने करू शकत नाही, म्हणून आयुष्य जगत असताना जास्त घमंड करायचा नसतो. माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबरोबर भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कोणीही सांगू शकत नाही. जीवनात पुढे जायचं असेल तर कानाने बहिरे व्हा, कारण काही मोजकीच माणसं सोडली तर बाकीचे मनोबल दुबळे करणारेच असतात. एक शब्द आहे नशीब, त्याच्याशी लढून बघा, नाही जिंकलात तर सांगा. आणि अजून एक शब्द आहे म्हणजे कर्तृत्व, स्वीकारून बघा, एक दिवस नशीब बदलून जाईल. वेदनेच्या बोजासकट ज्याला खळखळून हसता येतं त्याच्यासारखा जादूगार जगात दुसरा कोणीच नाही. जीवनामध्ये अडचणी कितीही असो, चिंता केल्यावर त्या अजून जास्त होतात, शांत राहिल्यावर त्या कमी कमी होतात, संयम राखल्यास त्या संपून जातात आणि स्वतःवर विश्वास ठेवला तर अडचणी आनंदात बदलून जातात.
आपण कुणाचंही वाईट केलं नाही तर आपलं वाईट होऊ शकत नाही हा विश्वास स्वतःमध्ये रुजवून बघा. जीवनात हवा तो बदल नक्कीच जाणवेल. आयुष्याच्या वाटेवर बऱ्याचदा कठीण काळ येतो, त्यावेळी तो काळ कष्टदायक आणि त्रासदायक ठरतो. पण जेव्हा हा काळ निघून जातो तेव्हा आपल्याला आत्मनिर्भरतेची देणगी देऊन जातो आणि ही देणगी त्रासदायक दुःखाच्या तुलनेत हजार पटीने मौल्यवान असते. यशस्वीपणे नेतृत्व तोच करतो जो कठीण आणि खडतर रस्त्यावर सर्वात आधी स्वतः चालतो. संकट तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. खरं बोलणं वादग्रस्त ठरू लागलं की समजावं खोट्या नाण्यांनी बाजार आपल्या ताब्यात घेतला आहे. खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असेल. सुखी राहण्यासाठी जेव्हा तुम्ही दुसऱ्यांवर अवलंबून राहता, दुःखाची कारणे तेव्हा सुरू होतात. फरक एवढाच की तुमच्या लक्षात उशिरा येतात. आयुष्य म्हटलं की त्यात चढ उतार येतातच. कधी सुखाचे सोहळे तर कधी दुःखाचे उमाळे. यात अनेक जण मानसिक संतुलन बिघडून रडत बसतात. पण जे सुखाने हुरळून जात नाहीत आणि दुःखाने खचून जात नाहीत अशी माणसं आयुष्याच्या शेवटपर्यंतचा टप्पा व्यवस्थितपणे पार करतात. जर तुम्हाला खरंच सामर्थ्यवान व्हायचं असेल तर स्वतःच्या लढाया स्वतः लढा. मनुष्याने जर वाईट सवयी वेळेत बदलल्या नाहीत तर त्या सवयी आपली वेळ बदलतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका विचारासह नवीन एका व्हिडिओमध्ये.